नमस्कार, मी कोमल. आज आपण उडीद वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. उडीद वड्यालाच मेदू वडेसुद्धा म्हणतात. तर इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती 6 तासासाठी भिजवून घेतलेली आहे आणि त्यातलं म्हणजे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे. त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा, खूप कोरडी वगैरे करून घेतलेली नाही डाळ अशी. तर उन्हाळ्यामध्ये 4 तास कमीत कमी भिजवावी लागते डाळ आणि थंडी आहे आता, त्यामुळं 6 तासासाठी मी भिजवली होती उडदाची डाळ. तर ही डाळ जी आहे तर पाणी न टाकता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ही जी डाळ आहे ती मी या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. म्हणजे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामुळे 2 वेळा बारीक करायला टाकणार आहे मी. शक्यतो पाणी न टाकताच बारीक करा डाळ, नाहीतर हे जे वडे बनवायसाठी जे पीठ आपण तयार करणार आहोत ते खूप पातळ होऊन जाईल. तर हे बघा, उडदाची जी डाळ होती ती मी वड्यासाठी बारीक करून घेतलेली आहे. तर बारीक करताना अगदी ह्या चमच्याने दोन चमचे मी पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त पाणी टाकलेलं नाही. तुम्ही बघू शकताय पीठ कशा प्रकारे आहे ते. खूप पातळसुद्धा मी केलेलं नाही आणि खूप बारीकसुद्धा मी बारीक केलेलं नाही आहे मिक्सरला. थोडंसं जाडसर आहे हे पीठ, तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीनंच हे उडीद वड्यासाठीचं जे पीठ आहे उडीद डाळीचं ते बारीक करून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त वापरायचं नाही, शक्यतो पाणी न वापरताच मिक्सरला डाळ फिरवून घ्यायची आहे. पण मी थोडंसं 2 चमचे पाणी टाकले होते बारीक करताना. वड्यासाठी डाळ बारीक करून ठेवलेली आहे मी. तोपर्यंत खोबऱ्याची चटणीसुद्धा आपण कशी बनवायची ते बघून घेणार आहोत. याच्या आधीसुद्धा मी खोबऱ्याची चटणी आणि टोमॅटोची चटणीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जे डोशासोबत किंवा इडलीसोबत वगैरे खाण्यासाठी बनवतो आपण. पण आजसुद्धा मी झटपट अशी खोबऱ्याची चटणी ची रेसिपी दाखवणार आहे. तर मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते छोटे कट करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे, तर हिरवी मिरची भाजून वगैरे घेतलेली नाही यावेळेस मी. तर हा डाळा आहे, थोडासा डाळासुद्धा मी टाकणार आहे. आणि हे जे आहे ते मी मिक्सरला फिरवून घेणार आहे खोबरं चटणीसाठीचं. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेणार आहे मी. तर हे बघा, चटणीसाठी मी खोबरं, डाळ आणि हिरवी मिरची जी घेतली होती ती मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. खूप जास्त पाणी टाकलेलं नाही, कारण वड्यासोबत खोबऱ्याची चटणी जी आहे थोडीशी जाडच हवी, खूप जास्त पातळ नको. म्हणजे आपण डोशासोबत वगैरे खाताना किंवा इडलीसोबत खाताना थोडीशी पातळ चटणी बनवतो, तशा प्रकारची बनवायची नाही, थोडीशी घट्ट अशी चटणी बनवायची उडीद वड्यासोबत खाण्यासाठी.
तर चटणीला तडका देण्यासाठी मी आता तडका तयार करून घेणार आहे. तर तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. तेल गरम होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. तर तेल गरम झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि मोहरी टाकून घेते. कढीपत्त्याची पानं आणि हा जो तयार केलेला तडका आहे तो आता आपण या चटणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर तडका टाकल्यानंतर खूप असा छान वास सुटलेला आहे. हे बघा किती छान दिसते खोबऱ्याची चटणी. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर खोबऱ्याची चटणीमध्ये कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही वरून कोथिंबीर टाकली तरी चालेल. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते मी. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे चटणीमध्ये आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे वड्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी. वडे बनवण्यासाठी डाळ बारीक करून घेतलेली आहे आपण. तर त्याच्यामध्ये आता साहित्य काय काय टाकायचं ते बघून घेऊया. तर मी इथं आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. तर मी थोडंसं आलं जे आहे ते किसून टाकणार आहे, खूप जास्त नाही, थोडंसं आलं खिसून टाकते मी याच्यामध्ये सुरुवातीला, म्हणजे वड्याला छान अशी टेस्ट येते. हे बघा थोडंसंच आलं मी टाकलेलं आहे. खायचं सोडा टाकणार आहे मी थोडासा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे मी. तर कोथिंबीर टाकल्यामुळे वड्याला टेस्टसुद्धा छान येते आणि वडे दिसताना सुद्धा छान दिसतात. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि कट केलेला कांदासुद्धा टाकला तरीसुद्धा चालतो, पण मी आज वड्यांमध्ये कांदा कट करून टाकणार नाही. फक्त कोथिंबीर, आलं, खायचं सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. तर सगळं टाकून घेतल्यानंतर हे जे वड्यासाठी आपण डाळ बारीक करून घेतलेली आहे ते व्यवस्थित चमच्याने मी डाळ जी आहे ती फेटून घेणार आहे. वड्यासाठी जी आपण बारीक केलेली आहे ती हाताने फेटून घेतलं तरी चालेल किंवा चमच्याने वगैरे फेटलं तरीसुद्धा चालतं, पण एकदम हलकं होईपर्यंत पीठ हे आपल्याला असंच फेटून घ्यायचं आहे, कारण थोडासा खायचा सोडा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यासाठी एक 4-5 मिनिटे असंच हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर मी छोटा नाश्त्याचा चमचा घेतलेला आहे, त्याच्याने फेटून घेणार आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे हे वड्यासाठीचं जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते थोडंसं हलकं होतं. तर एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत हे पीठ जे आहे ते मी व्यवस्थित एकाच बाजूने फेटून घेतलेलं आहे. तर पीठ हलकं झालेलं आहे आणि आता वडे बनवण्यासाठी तयार आहे. हे ओळखण्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी एक छोटीशी स्टेप आहे, ते बघायचं आता आपण काय करायचं आहे ते. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे या टोपामध्ये आणि थोडंसं हाताने पीठ घेऊन या पाण्यामध्ये टाकणार आहे मी. तर हे बघा, हे पीठ जे आहे ते पाण्यावरती तरंगते, याचा अर्थ आपलं वड्यासाठी जे आपण पीठ तयार केलं आहे ते हलकं झालेलं आहे आणि आपण आता त्याचे वडे बनवू शकतो. तर हे बघा, मी तेल गरम करण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आता वडे कसे बनवायचे ते बघून घेऊया आपण. मी इथं पळी घेतलेली आहे, पळी थोडीशी वल्ली करून घेतलेली आहे. हाताने थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते व्यवस्थित गोल असं करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे बोटाला लावून आणि मध्ये होल करून घ्यायचं आहे असं. हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता हा जो वडा आहे तो तेलामध्ये अलगद सोडायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आहेत. ही सोपी स्टेप आहे. म्हणजे काही लोक पहिल्यांदा वडे वगैरे बनवतात तर ते तेलामध्ये सोडताना असं भीती वाटते तेल उडेल की काय, त्यासाठी ही स्टेप फॉलो करायची. तर अशाच पद्धतीने मी दुसरा वडासुद्धा बनवून घेते. तुम्हाला किती मोठ्या आकाराचे वडे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही वडे बनवून घ्या. मी खूप जास्त मोठे नाही बनवत वडे, तर छोटेच बनवणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं पीठ घेतलेलं आहे मी. परत एकदा ओला हात करून बोटाने असा होल करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये सोडून घेणार आहे मी हा दुसरा वडासुद्धा.
अलगद सोडायचा, खूप घाई करायची नाही. तेलामध्ये पळी पकडल्यानंतर आपोआपच वडा खाली सुटला जातो. तर मीडियम आचेवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे बघा, मी सुरुवातीला 4 वडे टाकलेले आहेत. तर रंग किती छान दिसतोय तुम्ही बघू शकताय. तर खालची बाजू पलटून घेणार आहे मी. गोल्डन रंग येईपर्यंत व्यवस्थित हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये आपल्याला. खूप जास्त गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर वडे आतून कच्चे राहतात. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तुम्ही वड्यांचा रंग बघू शकताय, किती छान दिसतोय ते. तर गोल्डन रंगावरती मी सगळे वडे असेच तळून घेणार आहे. तर हे वडे तळलेले आहेत. तर मी आता हे वडे जे आहेत ते एका ताटामध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीनं सगळे वडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि नंतरच ताटामध्ये काढायचं आहे. तर हे बघा, तयार आहेत गरमागरम उडीद वडे म्हणजेच मेदूवडा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे वडे नक्की एकदा ट्राय करून बघा. वरून क्रिस्पी आणि आतून थोडेसे सॉफ्ट असे तयार होतात हे वडे, उडदाचे वडे आणि सोबतच खोबऱ्याची चटणी. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी रोज ज्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज अपलोड करते त्या तुम्हाला पाहता येतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं उडीद वडा.